शरीरावरील अनावश्यक केस काढण्यासाठी पूर्वीपासून सर्वजण वॅक्सिंगचा उपयोग करत आलेले आहेत. पण हे वॅक्सिंग करणं जरा त्रासदायक असतं. यालाच पर्याय म्हणून आता सर्वजण लेझरने हेअर रिमूव्हल करत असतात. तर आज आपण हेच जाणून घेणार आहोत की लेझरने हेअर रिमूव्ह केल्यानंतर त्याचे आपल्या शरीरावरती काही दुष्परिणाम होतात का किंवा काय परिणाम होतात. त्यासोबतच आपण महिन्यातनं किती वेळा हेअर रिमूव्ह करायला पाहिजे लेझरने व त्यानंतर काय काळजी घ्यायला पाहिजे याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
रिमूव्हल treatment हे आता अतिशय कॉमन झालेली आहे. अनावश्यक भागातील केस मुलांना मुलींना काढायचे असतील तर आता विविध उपचार उपलब्ध आहेत. त्याच्यात सगळ्यात सिंपल आणि सरळ उपचार म्हणजे लेझरचा उपचार. लेझरचे बरेचसे प्रकार आहेत ज्यांचा उपयोग केस काढण्यासाठी किंवा हेअर रिमूव्हलसाठी केला जातो. फॉर एक्झाम्पल, IPL नावाचं लाईट सोर्स आहे, त्याला इंटेन्स पल्स लाईट म्हणतात. त्याच्याद्वारे सर्व प्रकारचे केस, अनावश्यक केस काढता येतात. डायोड लेझर आहे, डायोड लेझरच्याद्वारे सुद्धा अनावश्यक केस काढता येतात. आणि ह्या ज्या laser treatment आहेत ह्या साधारणतः अर्ध्या ते एक तासामध्ये, म्हणजे एरिया किती करायचा आहे ट्रीट त्याच्यावर अवलंबून आहे. ह्या ट्रीटमेंट 4 ते 5 स्टेजमध्ये करावे लागतात, कारण त्या केसांची वाढ वेगवेगळ्या सायकलमध्ये होते. त्यामुळे प्रत्येक सायकलच्या केसांना ट्रीट करण्यासाठी IPL किंवा डायोड लेझर किंवा Nd:YAG laser, तिसऱ्या प्रकारचं लेझर आहे, त्याचा पण उपयोग केला जातो. हे दर महिन्याला 4 ते 5 सिटिंग लागू शकतात आणि गरज पडली तर 1-2 वर्षानंतर पुन्हा एखादी सिटिंग लागू शकते. परंतु हे अतिशय इकॉनॉमिकल आहे, कमी खर्चाचं आहे लेझर उपचार. याच्यामध्ये पेशंटला बिलकुल त्रास नाही होत, पेन फ्री हेअर रिमूव्हल आहे. अदरवाईज वॅक्सिंग हे बऱ्यापैकी वेदनादायक असतं, तर लेझर हे पेन फ्री हेअर रिमूव्हल आहे. सध्याचे जे ॲडव्हान्स लेझर्स आहेत आणि IPL machines आहेत, तर याच्यामध्ये सेफ्टी खूप चांगली आहे. तर त्यामुळं साधारणतः त्याचं जर योग्य तज्ज्ञांकडनं, प्लास्टिक सर्जन किंवा त्वचारोग तज्ज्ञांकडनं जर ह्या लेझरचा किंवा IPLचा जर हेअर रिमूव्हलसाठी उपयोग केला तर पेशंटला सहसा काहीही दुष्परिणाम होत नाहीत. क्वचित प्रसंगी ज्यांची स्किन डार्क आहे, जे सावळे आहेत किंवा काळसर रंग आहे त्वचेचा, त्यांना कधीकधी सुपरफिशियल बर्न्स होऊ शकतात, जे की 3-4 दिवसामध्ये किंवा मॅक्झिमम 6-7 दिवसामध्ये दुरुस्त होऊ शकतात. त्या व्यतिरिक्त त्याच्यावर काहीही दुष्परिणाम होत नाहीत. हे एक सेफ ट्रीटमेंट आहे. दोन लेझरच्या अंतरामध्ये कमीत कमी 1 महिन्याचं अंतर पाहिजे. पूर्ण केसांच्या मुळांना डिस्ट्रक्शन करण्यासाठी, म्हणजे 95% केस कमी करण्यासाठी साधारणतः दर महिन्याला या प्रकारे 4 ते 5 महिने म्हणजे 4 ते 5 वेळेस लेझर उपचार करावे लागतात. आणि लेझर उपचार केल्यानंतर सनस्क्रीन लोशनचा वापर करणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्या ठिकाणची त्वचा प्रोटेक्ट होते आणि त्याच्यावर पिगमेंटेशन वगैरे जास्त येत नाही.
डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे लेझरने हेअर रिमूव्ह करणं हे शरीरासाठी घातक नसतं, पण ते योग्य डॉक्टरांकडून किंवा योग्य तज्ज्ञांकडून करून घेतलं तर त्याचे चांगलेच परिणाम आपल्या शरीरावरती होतात. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.